मुलांना उन्हाळ्याची सुट्टी पडलेली आहे आणि काही ना काहीतरी खायला लागतच असतं. हा मस्त मेदूवड्याचा व्हिडिओ मी करून ठेवला होता, पण अपलोडिंगला वेळ मिळाला नव्हता. मस्त असे मेदूवडे झालेत, अजिबात तेलकट वगैरे नाही. आणि जेव्हा सोलकढीचा व्हिडिओ बनवला तेव्हा त्या राहिलेल्या खोबऱ्यापासून मी चटणी बनवली होती आणि मेदूवडा बनवला होता मुलांसाठी.
आता संडे होता, मग मी ही डाळ जेवढी घरी होती आता मी काही हिला मोजून घेतली नाही, जेवढी शिल्लक होती त्याला रात्री भिजत घातलं होतं आणि त्याला मस्त असं चांगली भिजली आहे ती.
तर इथे मी 1 कप उडीद डाळ छानशी भिजवून 2-3 वेळा 4 ते 5 तास भिजत घातली होती.
आपण याला बारीक करून घेऊया. याच्यामध्ये तर आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपण ही सगळी डाळ घालून घेऊया.
4 ते 5 तासानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी भिजली गेली.
सगळेच घालते मी डाळ.
आता ही सगळी डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढली आणि एक मिरची घातली आहे.
लागल्यास ह्याच्यामध्ये मी एक मिरची घेतली फक्त, मीडियम साईजची, जास्त तिखट नाही ती घालूया. आणि थोडंसं आल्याचे तुकडे घेतले ते देखील घालूया.
मिरची जास्त तिखट नाही म्हणून मी एक मिरची घातलेली आहे. तुमच्या तिखटाचा तुम्हाला अंदाज घ्या, मी लहान मुलांसाठी करते.
आणि याला आता मस्त असं बारीक करून घेऊया. लागलंच फक्त 1 किंवा 2 चमचे पाणी याच्यामध्ये ॲड करूया आणि बारीक करून घेऊया.
आणि 1 इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे.
तर हे बघा, हे आता बऱ्यापैकी मस्त बारीक करून घेतलं.
आता हे सगळं मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे.
थोडंसं कुठेतरी चटपटका असेल, दलदलीत आहे.
अगदीच बारीक पेस्ट करायची गरज नाही, पण बऱ्यापैकी बारीक व्हावं.
तर हे पीठ आपण प्लेटात काढून घेऊया.
आता हे सगळं मिश्रण आपल्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे सगळंच्या सगळं, आणि एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साधारणतः 2 ते 3 मिनटं तरी तुम्हाला हे असं या पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे जे पीठ आहे ना, याला आपल्याला हाताने असं थोडंसं फेटून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिट.
त्याच्यामुळे आपले मेदूवडे आपल्याला हवा तसा शेप देण्यासाठी मदत होते आणि एकदम हलके फुलके होतात. हे बघा, याच पद्धतीनं आपल्याला 2 ते 3 मिनटं कमीत कमी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं पीठ आता मेदूवड्याचं रेडी झालं की नाही हे कसं बघावं, तर त्याच्यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये यातलं थोडंसं पीठ घालून बघायचं आहे.
हे बघा, ह्याला मी 2 ते 3 मिनिटं छानसं फेटून घेतलेलं आहे. आता आपल्याला हवं तर आपण चेक करू शकतो हे पिठाचं प्रमाण.
जर का पीठ तुमचं खाली चिकटत नसेल किंवा तरंगत असेल तर म्हणायचं आपलं पीठ बरोबर झालेलं आहे.
फक्त आपल्याला याच्यात थोडं पाणी घ्यायचं आहे एका वाटीत आणि असं चेक करायचं की ह्यातलं थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि हे पीठ आपलं ह्यात तरंगते का बघायचं आहे.
पीठ जर का खाली बसत असेल तर आणखीन थोडं फेटून घ्या. हे बघा, हे पीठ आता पाण्यासोबत तरंगत आहे, अजिबात खाली एका जागी चिकटलेलं नाही आहे, बसलेलं नाही आहे, म्हणजे आपलं पीठ रेडी झालेलं आहे.
हे बघा, पीठ तरंगते हवेमध्ये, याच्यामध्ये ह्याचा अर्थ आपला पीठ तयार आहे.
आता या पिठामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे.
ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया,
मीठ आता चवीनुसार का म्हटलं मी, कारण मी चटणी बनवले त्याच्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे त्या अंदाजानुसारच तुम्हाला हे मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडंसं चवीनुसार मीठ आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया पुन्हा एकदा. या पद्धतीनं व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
सोबतच मी इथे कढईमध्ये तेल देखील गरम करून घेतलेलं आहे.
दुसरं काय आता घालायची काही गरज नाही आहे. मेदूवडा कसा करायचा ते बघूया. तर एक मी प्लेट घेतलेली आहे, तेल गरम करत ठेवलं आहे.
आता मी 2 प्रकारे इथे मेदूवडे कसे बनवायचे ते दाखवलेले आहे.
त्या प्लेटवर असं पाणी लावायचं आहे बऱ्यापैकी आणि पाण्याच्याच हाताने आपल्याला मेदूवडा घ्यायचा आहे, पीठ घ्यायचं आहे.
तर एका प्लेटचा वापर केलेला आहे, पण जर का तुम्ही प्लेटचा वापर करत असाल तर मात्र तुमची कढई जी आहे ती उथळ पाहिजे, खोलगट नाही पाहिजे, कारण खोलगट असेल तर तुम्हाला चटके बसू शकतात किंवा मेदूवडा सोडण्यासाठी थोडा त्रास होऊ शकतो.
हे बघा, या पद्धतीनं असं आणि आता आपल्याला याला या पद्धतीने असा शेप द्यायचा आहे. हे बघा, म्हणजे व्यवस्थित शेप जसा तुम्हाला हवा आहे तसा तुम्ही देऊ शकता.
तर प्लेटला अगदी व्यवस्थित थोडं पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हव्या त्या साईजचा मेदूवडा असा या पद्धतीने करून घ्यायचा आहे.
ठीक आहे, हे असा आपल्याला तेलात सोडूया.
एक पळी धरून घ्यायची आहे, तर अधिक तुम्हाला चटके बसू शकतात.
आणि आपल्याला तेलात असं सोडायचं आहे. हे बघा, या पद्धतीनं हा वडा तेलात सोडून घ्यायचा.
या पद्धतीने हा वडा सोडून घ्यायचा आहे. थोडा वेळ धरला की तो आपोआप सुटला जातो आणि दोन्ही साईडने छानसं भाजून घ्यायचं आहे.
तुम्ही करू शकता किंवा मी आणखी एक पद्धत दाखवते. आता दोन्ही साईडने त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं. काय झालं बाबू?
अगदी व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने मी दुसरी पळीचा वापर, तर पळीची पद्धत मला खूप आवडते, खूप सोपी आहे.
तर इथं आपला वडा तयार झाला आहे. त्या पद्धतीने पाणी लावून घ्यायचं थोडंसं आणि ओल्या हाताने इकडे मेदूवडा घ्यायचा आहे.
अगदी पळीला छानसं पाणी लावून घ्यायचं, त्याच्यावरती मेदूवड्याचं पीठ ठेवायचं, छानसा शेप द्यायचा पाण्याच्याच हाताने आणि अगदी फक्त मेदूवडा तेलामध्ये धरला की आपोआप तो सुटला जातो कडेकडेने, नंतर व्यवस्थित निघून जातो तो.
आणि असं ठेवायचं आहे या पद्धतीनं. थोडासा वरची थोडासा शेप देऊन घ्यायचा आणि याला असं डीपी करून घ्यायची. तर हे आपण तेलात सोडूया.
तर याच पद्धतीनं तुम्हाला सगळे मेदूवडे करून घ्यायचे आहेत.
तयार झालेला.
मी देखील याच पद्धतीनं सगळे मेदूवडे करून घेते.
हो, थोडंसं लागलं याला.
या पद्धतीने थोडं हलवलं की व्यवस्थित तो निघला जातो.
It's okay, shape मस्त आलेला आहे.
हे बघा, याला दोन्ही साईडनं छानसं भाजून घ्यायचं आहे.
आणि
तर मस्त असे मेदूवडे मी सगळ्याच्या सगळे पळीच्या सहाय्याने नंतर करून घेते. तुम्हाला कोणती पद्धत आवडते हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर इतके सारे वडे फक्त एक छोटी वाटी डाळ मी घातली होती त्याचे झालेले आहेत आणि मुलांना देखील खूप म्हणजे खूप आवडले. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. माझे बाकीचे व्हिडिओ देखील बघा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतची घंटी दाबा आणि माझे बाकीचे व्हिडिओ देखील.